Ambernath Shivajinagar police ठाण्याच्या शेजारीच असलेला सार्वजनिक रस्ता चोरी झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी मनसेचे Ambernath शहर सहसचिव GauravRajput यांनी उघडकीस आणला होता. आता या प्रकरणी Ambernath नगरपालिका, विकासक आणि इतर यांच्या विरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. Ambernath पूर्व भागातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याशेजारी असलेला सार्वजनिक रस्ता हा 9 मीटर रुंदीचा असल्याची नोंद पालिकेच्या नगररचना विभागात आहे. मात्र या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या इमारतींच्या विकासकांनी इमारत बांधकाम परवानगी घेताना हा रस्ता 9 मीटर रुंदीचा अस्तित्वात असल्याचं कागदोपत्री दाखवलंय. मात्र प्रत्यक्षात जेव्हा GauravRajput यांनी या रस्त्याची मोजणी केली तेव्हा हा रस्ता केवळ 5च मीटर असल्याचा आरोप GauravRajput यांनी केला होता. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारातूनच हा रस्ता चोरी झाल्याने शहरात याची जोरदार चर्चा रंगली होती. या संदर्भात राजपूत यांनी Ambernath नगरपालिकेकडे अनेकदा तक्रारी देखील केल्या. मात्र अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने राजपूत यांनी थेट आता उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून GauravRajput या रस्त्याबाबत लढा देत असून नागरिकांचं देखील त्यांना मोठ्या प्रमाणात समर्थन मिळतंय. त्यामुळे विकासकांनी दबावतंत्राचा वापर करून गुंडांमार्फत धमकी दिल्याचा आरोप राजपूत यांनी केला. या प्रकरणी GauravRajput यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्यापही यातील आरोपी मोकाट असल्याने आपल्या जीवाला धोका असल्याचं राजपूत यांचं म्हणणं आहे. तर Ambernath शहरात मोठ्या प्रमाणात सार्वजनिक रस्त्यांवर अतिक्रमण करून नगरपालिकेच्या अटीशर्तींचं उल्लंघन करत विकासक इमारती बांधत आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपल्या स्वप्नातलं घर खरेदी करताना या बाबी तपासून घ्याव्यात असं आवाहन GauravRajput यांनी केलंय.